Social media, Android mobile वापरताय ना मित्रांनो? असे अगदी आता बोटावर मोजण्याइतकी माणसं निघतील जगात की ज्यांना या गोष्टी माहिती नाहीत, की जे या गोष्टींचा वापर करू शकत नाहीत. अहो, आता अगदी निरक्षर जरी असला तरी काही सरकारी योजना अशा आहेत की तुमचा Aadhaar, PAN card, voters ID आणि मग तुमच्याकडं मोबाईल असणं, मोबाईल नंबर, या सगळ्या गोष्टी आता अत्यावश्यक झाल्यात. आता मी ह्या mobile, smartphone, Android, social media ह्या सगळ्या गोष्टी का बरं बोलतोय हा प्रश्न तुमच्या मनात निर्माण होईल. आज मला एक सुखद धक्का दिला गेला एका माझ्या छोट्या मित्राकडनं. तसं पाहिलं तर मोबाईलचा त्यांनी एक 14 सेकंदाचा व्हिडिओ करण्यासाठी केलेला सदुपयोग आहे असंच मी त्याचं कौतुक करतो. असा कोणता त्यांनी 14 सेकंदाचा व्हिडिओ पाठवला आणि म्हणून मी त्याचं कौतुक करतोय? तो काही माझ्या बाबतीतला आहे का? का त्यांनी काही जगामध्ये असं अप्रूप काही केलेलं त्यांनी व्यक्त केलं आहे का? असंही काही नाही. त्यांनी स्वतःसाठीही बनवलेला नाही आणि माझ्यासाठीही बनवलेला नाही आहे. परंतु तो व्हिडिओ बनवण्याच्या मागची सद्भावना, त्याच्या मनात ही गोष्ट येणं, ज्या व्यक्तीचा व्हिडिओ बनवला आहे त्या व्यक्तीला आनंद देण्यासाठी त्यांनी हा व्हिडिओ बनवला, त्याला त्याच्या ज्ञानाप्रमाणे बॅकग्राऊंड म्युझिक दिलं आणि नंतर मग तो व्हिडिओ त्यांनी माझ्यासोबत शेअर केला. कारण व्हिडिओ ज्या व्यक्तीचा बनवला, ज्या व्यक्तीला त्यांनी जे काही सांगितलं, शिकवलं, 14 सेकंदात तुम्हाला हे बोलायचं आहे, कदाचित रिहर्सल पण घेतली असेल, परंतु एखाद्या व्यक्तीला आनंद देण्यासाठी आपल्या मोबाईलचा वापर करणं हे विचार येण्यासाठी या जनरेशनचा तो मुलगा आहे, हार्डली 20 ते 25 या वयोगटातला असावा.
आशिष त्याचं नाव. अर्थात ज्या व्यक्तीसाठी बनवला त्या व्यक्तीला तो अगदी त्यांच्या नातवाप्रमाणे आहे. ती व्यक्ती त्यांच्याकडे राहते आणि मग आपल्याकडे राहत असलेल्या एका वृद्ध माणसाला त्यातल्या त्यात आपल्याला कसा आनंद देता येईल हे पाहण्याचा दृष्टिकोन असलेला या जनरेशनचा हा मुलगा, म्हणूनच त्याचं मला खूप मोठं कौतुक करावंसं वाटतंय. अर्थात असे संस्कार देणाऱ्या आईवडिलांचं सुद्धा मी ओघानीच याच व्हिडिओद्वारे खूप खूप अभिनंदन करतो. तो व्हिडिओ बनवला ती व्यक्ती कोण आहे, त्यांनी मला तो व्हिडिओ का शेअर केला, याच्या मागचं कारणसुद्धा जे आत्तापर्यंत गुलदस्त्यात ठेवलं होतं मी, तेही मी तुम्हाला सांगतोय. मध्यंतरी गणेश चतुर्थीच्या वेळेस मी एक मिरवणुकीचा व्हिडिओ पोस्ट केला होता. त्यामध्ये त्या ढोल ताशाच्या तालावर ताल धरलेली जी व्यक्ती होती त्याच व्यक्तीचा व्हिडिओ या आशिषनी बनवला. ते माझे काका आहेत. आणि मी तेव्हाही तुम्हाला सांगितलं होतं की पहा, एखाद्या व्यक्तीला जर आवड असेल या संगीताची, या ढोल ताशा जे काही मिरवणुकीत वाद्य वापरली जातात त्याच्या तालावर जर ठेका धरण्याची त्याला आवड असेल तर तिथं कुठेही आड वय येत नाही. माणसामध्ये रसिकता हवी आहे. ठीक आहे, सुखदुःखाचा खेळ आहे जीवन, सगळ्यांना वृद्ध होऊनच जायचं आहे. अपवादात्मक परिस्थितीमध्ये ज्या लोकांना तरुणपणी मृत्यू येतो त्या गोष्टी सोडून द्या, परंतु नॅचरल डेथ जर प्रत्येक व्यक्तीला येत असेल तर तो वृद्धापकाळ भोगणं, उपभोगणं जे काही त्याच्या नशिबात असतं त्याप्रमाणेच त्याचं सगळं आयुष्य जात असतं. आता वय वर्ष 88, आपल्याकडं तसं उदाहरण आहे, 83, 84, Amitabh Bachchan, he is still working. पण तो तर कलाक्षेत्रातलाच व्यक्ती आहे. आता या व्हिडिओमध्ये जो व्हिडिओ मी या माझ्या व्हिडिओला अटॅच करणार आहे त्याच्यावरनं तुम्हाला अंदाज येईल, आपण स्वतःशी थोडीशी तुलना करायची आहे.
की आपण 88 वर्षाचे झालेलो असताना भविष्यकाळात या व्हिडिओत जो व्यक्ती जो डायलॉग मारतोय तो काही पट्टीचा कलाकार नाही आहे, तो सामान्य व्यक्ती आहे, हे पुन्हा पुन्हा मी सांगेन. आणि एका सामान्य व्यक्तीला 88व्या वर्षी कितीही पढवल्यानंतर तो जर असा डायलॉग मारू शकत असेल तर ते कौतुकास्पद आहे. म्हणून स्वतःशी तुलना करून बघा, स्वतःला त्यांच्या शूजमध्ये नेऊन बघा. तुम्ही 88 वर्षाचे झाल्यावर तुमच्यामध्ये कितपत त्राण राहणार आहे याचा आधी विचार करा. तशी पाहिली तर ही व्यक्ती माझे काका म्हणजेच माझ्या वडिलांचे कनिष्ठ बंधू आहेत. थोडेसे जुन्या काळातील, त्याच्यामुळं शरीरयष्टी बऱ्यापैकी आहे, टिकवली आहे, काटक आहेत. पण मी आशिषला 100 पैकी 100 मार्क दिले तुला असा मेसेज केला, कारण हा डायलॉग एकतर हिंदीमध्ये, मराठी बोलणारा व्यक्ती, कधीही स्टेजवर न गेलेला व्यक्ती, आणि त्याला अशा पद्धतीने डायलॉग देऊन शिकवून, इवन तुम्ही व्हिडिओत पाहाल कॉस्च्युम्स, त्याला परिधान करायला लावलेले कपडे, त्यांना दिलेला गॉगल, त्यांच्या गळ्यामध्ये मफलर बांधण्याची स्टाईल, वाह क्या बात है. अशा ह्या सगळ्या गोष्टी मला इतक्या आवडल्या आणि त्यातून आशिषच्या मनामध्ये असलेलं प्रेम, आजोबांसारखी वागणूक त्यांना देताना त्याच्या मनामध्ये असलेलं प्रेम, याला मी खूप मार्क्स देईन. सख्खे नातेवाईकसुद्धा एखाद्या व्यक्तीवर इतकं प्रेम करत नाहीत. सख्खी पोटची मुलं किंवा पोटचे नातू यांच्यासुद्धा मनात या व्यक्तीला असा आनंद द्यावा असं कदाचित आलं नसतं, येत नाही आहे. त्यामुळंच या आशिषची ही छोटीशी एक ॲक्ट आहे, पण ती खूप काही सांगून जाते, समाजाला एक संदेश देऊन जाते. अरे ही पिकली पानं जी असतात ना आपल्या सहवासात, मग ती आपल्या घरातली असो अगर शेजारची असो, त्यांना अशा पद्धतीने सुद्धा आनंद देता येतो. हा एक छोटासा संदेश या आशिषच्या या छोट्याशा कृतीमुळं पूर्ण समाजापर्यंत गेला आणि तो पोहोचवण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवतोय आणि या व्हिडिओला आशिषने बनवलेला तो व्हिडिओ अटॅच करतोय.
ज्या योगे समाजामध्ये एक चांगला संदेश जातोय, जिथं वृद्धाश्रमात आईबापांना ठेवण्यासाठी जणू काही स्पर्धा लागली आहे. ठीक आहे, फॉरेनला सर्व्हिस आहे, कोणीच नाही आहे बघायला, तेव्हा ठीक आहे, पण सर्व्हिस गावात असताना सुद्धा जर आईबाप बाहेर कुठेतरी राहत असतील तर मग ते त्या पाल्याचं अपयश आहे असंच मी तरी मानतो. त्यामुळं आशिष आणि त्याचे बंधू या दोघांनी बहुतेक ही कृती केलेली आहे. माझ्या काकांना व्यवस्थित गॉगल वगैरे दिला, टी शर्ट घालायला लावला, जॅकेट घालायला लावलं आहे, मफलर घालायला लावलेला आहे मस्तपैकी. म्हणजे या वृद्ध माणसाचा तो व्हिडिओ चांगलाच झाला पाहिजे इतक्या तयारीने, as if Ashish is director of this small art by my uncle असं म्हटलं तरी वावगं ठरू नये, म्हणून मी त्याला असंही रिप्लाय केला की आशिष डायरेक्टर 100 मार्क्स. जे काही आशिषकडून ही कृती घडली आहे, कुठेतरी मनामध्ये आंतरिक प्रेम असल्याशिवाय एखादी व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीला आनंद देण्याचं ठरवत नाही. आनंदी राहण्यापेक्षा इतरांना आनंद वाटणारा माणूस हा माझ्या नजरेत तरी नेहमीच महान असतो. त्याच्यामुळं आज माझ्या नजरेमध्ये आशिष खूप महान आहे. म्हणून पुन्हा एकदा त्याच्या पालकांचं खूप खूप मी अभिनंदन करतो. त्याच्या बंधूंचंसुद्धा मी अभिनंदन करतो, त्यांनी पण त्याला मदत केली असावी. डायलॉग मी मुद्दाम सांगत नाही आहे, कारण त्या व्हिडिओमधनं माझ्या काकांकडनंच तो डायलॉग ऐकणं आणि तो व्हिडिओ पाहणं यामध्ये जो तुमचा आनंद आहे तो मला हिरावून घ्यायचा नाही आहे. जो सामाजिक संदेश जाणार आहे या व्हिडिओद्वारे, जे काही मी बोललो आहे आत्ता आशिषच्या विषयी, आशिषची ही जी छोटीशी कृती आहे पण ती खूप काही सांगून जाते, हे सांगण्यासाठी आणि हा संदेश समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी मी हा व्हिडिओ करतोय. त्याच्यामुळं जेव्हा तुम्हाला या व्हिडिओची लिंक मिळेल, सबस्क्रायबर्स असतील, जेव्हा तुम्ही हा व्हिडिओ पाहाल तेव्हा जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की हा पोहोचवा. या जगामध्ये असलेले सगळे नातू आपापल्या आजोबांसाठी अगदी अशाच पद्धतीने आनंद नका देऊ, पण ते आनंदी कसे राहतील हे बघण्यासाठी तुम्ही नक्कीच धडपड कराल अशी मला आशा वाटते. त्याच्यामुळं माझ्या या व्हिडिओला मी जो व्हिडिओ जोडतोय फक्त 14 सेकंद वेळ काढा, हा व्हिडिओ पण पूर्ण बघाच आणि जोडलेला व्हिडिओ पण पूर्ण पाहायला विसरू नका.
पहा, त्या डायलॉगची तुम्ही स्वतः कोणत्याही वयात असा, त्या डायलॉगची प्रॅक्टिस करून बघा 10 मिनटं आणि त्याच स्टाईलनी तुम्हाला सादर करता येते का पहा. At the age of 88 it is quite impossible. बघा, कवळी असताना आणि 88 सारखं वय असताना एखादा माणूस व्यवस्थित उभा राहतो, सांगितलं त्याप्रमाणे कपडे परिधान करतो आणि सांगितलेला डायलॉग बोलतो, हे इतकं सोपं नाही आहे. याची जाण तुमच्या मनातला कलाकार जर असेल तर त्या कलाकाराला प्रश्न विचारू शकता तुम्ही, तेव्हा उत्तर येईल तुम्हाला, हो खरंच हे सोपं नाही आहे. म्हणूनच माझ्या काकांनासुद्धा मी दीर्घायुष्य लाभो, अशीच आरोग्यसंपन्नता त्यांची टिकून राहो आणि आशिषच्या आणि त्याच्या भावाच्या मनात जो काही हा प्रेमाचा ओलावा आहे या माझ्या काकांच्या विषयी, तो प्रेमाचा ओलावासुद्धा शेवटपर्यंत असाच टिकून राहावा. जे काही तुम्ही त्यांच्यासोबत बोलताय, चालताय, वागताय, त्यांना आधार देताय, त्यांच्याशी प्रसंगी आपले अभ्यास, नोकरी, धंदा सोडून गप्पा मारायला सुद्धा तुम्ही येताय, ही खरंच वाखाणण्यासारखी गोष्ट आहे. आणि हे तुमचं आमच्या राजे परिवारावरती एक प्रकारचं ऋण आहे, ते ऋण फिटण्यासारखं नाही आहे असंही मी आशिषला आवर्जून या व्हिडिओद्वारे सांगतोय. हा निरोप त्यांनी त्याच्या आईबाबांना पण नक्की कळवावा हीच त्याला मी नम्र विनंती करतो. मित्रांनो, राहवलं नाही आशिषनी पाठवलेला व्हिडिओ पाहिल्यावर आणि आपला 88 वर्षाचा काका कशाही परिस्थितीत का असेना पण तो अशा पद्धतीने आनंद पण मिळवतोय, आनंदी राहण्याचा प्रयत्न करतोय, नक्कीच स्वतःचं स्वतः व्यवस्थित या वयातसुद्धा राहतोय, याच्यासाठी ना शब्द अपुरे आहेत. याचं शब्दात मी कौतुक करूच शकत नाही, शब्दांच्या पलीकडच्या गोष्टी आहेत. चला, सगळ्या गोष्टी काही या व्हिडिओत मी तुम्हाला सांगू शकत नाही. माझ्या भावना ज्यांना कळतील त्यांना नक्की कळणार आहेत, ज्या लोकांना बऱ्याच गोष्टी माहिती आहेत त्यांना नक्कीच कळतील या गोष्टी. त्याच्यामुळं पुन्हा एकदा आशिषचं कौतुक आणि या व्हिडिओत इथंच थांबतो. पण या व्हिडिओला एक व्हिडिओ मी जोडतोय, आशिषच्या परवानगीनेच तो जोडतोय, त्यामुळं सर्वांनी त्या व्हिडिओचा आपण आस्वाद घ्यावा हीच नम्र विनंती.
मैडम जी, एक बात बताइए, अगर मैंने आपका दिल चुराया होता तो मुझे कितने साल जेल होगी? सोच के बताइए, मैं इंतजार कर रहा हूँ.